shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी निर्जला, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सतरा प्रभागातील अडुसष्ट जागांसाठी इच्छुक उमेदवारांनी तब्बल सातशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. बुधवारी विविध ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर उमेदवारी अर्जांची छाननी प्रक्रिया पार पडली. छाननीत सातशे अठ्ठ्याऐंशी पैकी सतरा उमेदवारी अर्ज अवैध ठरवत बाद करण्यात आली आहेत, अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी तथा आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली आहे. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने सहव्यवस्थापकीय संचालक विद्युत वितरण पारेषण तथा मुख्य निवडणूक निरीक्षक आदित्य जीवने यांनी शहरात सखोल पाहणी करत संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचा आढावा घेतला. यावेळी त्यांच्यासोबत अतिरिक्त जिल्हाधिकारी श्रीमंत हरकर हे उपस्थित होते. या दौऱ्यादरम्यान निरीक्षकांनी सर्वप्रथम निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाला भेट देत निवडणूक प्रक्रियेबाबत सविस्तर माहिती घेतली. त्यानंतर स्ट्रॉंग रूमची तपासणी करत सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. शहरातील लालटाकी परिसरातील लक्ष्मी आई जत्रेमध्ये म्हशी पळवण्याच्या कारणावरून झालेल्या वादाचे पर्यवसान तुफान हाणामारीत झाले. जुना वाद मिटवण्याच्या बहाण्याने बोलवून घेत चार जणांच्या टोळक्याने तिघांना लोखंडी रॉड आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनिकेत गोरख बहिरट यांनी फिर्याद दिली आहे. प्रणय जाधव, सागर बारसे, शेखर तांबे, रोहित शिंदे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. अहिल्यानगर महापालिकेसाठी भाजपकडून उमेदवारांची घोषणा करण्यात आली असून या निवडणुकीत भाजप बत्तीस जागांवर निवडणूक लढवत आहे. तर दुसरीकडे सध्या भाजप अहिल्यानगरमध्ये मोठा गोंधळ उडाला आहे. कोर कमिटी समोर उमेदवारांची यादी न देता यादीमधील उमेदवारांची नावे परस्पर बदलत ही यादी जाहीर करण्यात आली असल्याचा आरोप करण्यात येत आहे. आता या प्रकरणात राज्याचे महसूल मंत्री आणि राज्य निवडणूक प्रमुख चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे तक्रार करण्यात आली आहे. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत मोठी अपडेट समोर आली आहे. प्रभाग क्रमांक आठ ड मध्ये कुमार वाकळे बिनविरोध निवडून आले आहेत. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे खाते उघडले आहे. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या पहिल्याच दिवशी आजची मोठी घटना घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वाकळे कुमार आणि अपक्ष कोलते मुरलीधर रामा या दोघांचे अर्ज मागे राहिले होते. आज संध्याकाळी कोलते मुरलीधर रामा यांनी अर्ज मागे घेतला असून या ठिकाणी फक्त कुमार वाकळे यांचा अर्ज राहिला असल्याने ते बिनविरोध निवडून आले आहेत. शहराची खबरबात मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.